नमस्कार, मराठी 9 न्यूज मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. नगर परिषद 2025 उमरखेडचं बिगुल वाजलेलं आहे. नगर अध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवार असलेल्या महिला उमेदवार आज आपल्यासोबत आहेत. ताई, मराठी 9 न्यूज मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद. नमस्कार, मी प्राध्यापक ॲडव्होकेट नलिनी चौधरी ठाकरे. मी यवतमाळ महिला जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाची आहे.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून तुम्ही तुमचं नामनिर्देशन पत्र दाखल केलं होतं, परंतु तुम्ही आता अपक्ष तुमचा फॉर्म असल्याचं सांगत आहे. काय घडामोडी झाल्या या काळामध्ये?
आमच्या पक्षाने आम्हाला डीडी काढायला लावला, तो डीडी पण मी काढला, तो आमच्या जिल्हाध्यक्षांकडे सुद्धा मी तो सुपूर्द केला आणि तो फॉर्म मी भरला. पक्षाने वरून माझा AB form पाठवला सुद्धा, परंतु स्थानिक लेवलला काही नेत्यांनी काय काय माहिती काय घडामोडी घडल्यात ते मला माहिती नाही, पण स्थानिक नेत्यांनी वेळेवरती माझं तिकीट नाकारण्यात आलं. मला AB form देण्यात नाही आला, तर तो दुसऱ्या कुठल्या तरी जो आमच्या पक्षामध्ये जी व्यक्ती नव्हती, जी आमची सदस्य पण नव्हती, जिने कुठल्याही आमच्या पक्षाची सदस्यत्व स्वीकारलेलं नाही, त्या व्यक्तीला आमच्या पक्षांनी AB form दिला. हे मला जेव्हा कळलं तेव्हा मला खूप दुःख झालं आणि मी अपक्ष माझा जो फॉर्म होता तो कायम ठेवला.
तुम्ही तुमची अपक्ष म्हणून उमेदवारी कायम ठेवलेली आहे नगराध्यक्ष पदासाठी. जर उमरखेडच्या जनतेने तुमच्यावर जर विश्वास टाकला तर तुमचा उमरखेडच्या विकासासाठी काय आराखडा राहील?
बरोबर, नक्कीच. मला असं वाटलंच नाही की माझा AB form नाकारण्यात येईल किंवा माझं तिकीट नाकारण्यात येईल, हे माझ्या स्वप्नात सुद्धा नव्हतं. मी आधीपासनं अभ्यासपूर्ण असा माझा जाहीरनामा माझ्या पक्षाच्या वतीने मी जाहीरनामा जाहीर केलेला आहे आणि त्याच्यामध्ये इथल्या स्थानिक लेव्हलचे आणि ग्रामीण लेव्हलचे सगळे मुद्दे मी याच्यामध्ये कव्हर केलेले आहे. महिलांना होणारा त्रास, मुलांना होणारा त्रास, नागरिकांना होणारा त्रास आणि या शहराच्या दृष्टीने, शहराच्या विकासाच्या दृष्टीने काय करता येईल हा पूर्ण अभ्यास मी मागील 2 महिने करत होते. मला पक्ष किंवा इथले स्थानिक नेते मला धोका देतील हे माझ्या स्वप्नातही मला वाटलं नाही आणि म्हणून मी हा जाहीरनामा केलेला आहे. इथे आमच्या साहेबांचा फोटो आहे, tutari चं चिन्ह आहे आणि त्याचं मला दुःख होतं. हा मी जाहीरनामा तयार केलेला आहे आणि तो अंमलात आणण्यासाठी इथल्या नागरिकांना, इथल्या शहरमध्ये राहणाऱ्या लोकांना ती सुविधा देण्यासाठी मी सदैव प्रयत्नशील असेल.
नक्कीच तुम्ही तुमचा अपक्ष म्हणून नामांकन ठेवलेलंच आहे. तुम्ही तुमचा जाहीरनामा सुद्धा जनतेसाठी प्रकाशित केलेला आहे. काय काय मुद्दे असतील तुमच्या जाहीरनाम्यात उमरखेडवासियांच्या विकासासाठी?
त्याच्यामध्ये पहिला मुद्दा माझा शिक्षणाचा असेल. म्हणजे उमरखेडमधील नगरपालिकेच्या शाळांमध्ये मी CBSE pattern मुलांना लागू करण्याचा प्रयत्न करेल, कारण ह्या गरिबांच्या लेकरांना उच्च शिक्षण आणि चांगलं चांगलं शिक्षण कधी मिळेल? मी एक शिक्षिका आहे आणि विद्यार्थ्यांच्या काय गरजा आहेत त्या पुरवणं हे माझं कर्तव्य आहे असं मला वाटतं.
नक्कीच.
दुसरा मुद्दा, महिलांच्या ज्या अडचणी आहेत, जेव्हा आपण गावामध्ये जातो तेव्हा वॉशरूम, इथे गावामध्ये वॉशरूम नाही आहेत, म्हणजे महिलांना जाण्यासाठी बाजारामधून येणाऱ्या महिलांना सुद्धा वॉशरूम नाही आहेत. तर त्याच्यासाठी मी सुलभ शौचालय 3000 फुटांवरती मी प्रत्येक मोठ्या रस्त्यावरती सुलभ शौचालय मी बांधेल त्या महिलांसाठी. त्यांच्या शिक्षणाची आहे आणि शेतकरी आहेत इथे, ओलिताची शेती भरपूर आहे, सगळे शेतकरी इथे राहायला येत, उमरखेडला रहिवासी आहेत बरेच शेतकरी इथे, आणि त्यांचा जो माल आहे, शेतीमाल आहे तो खराब होत आहे, त्याच्यासाठी मी 2 शीतगृह पहिल्यांदा इथं स्थापन करेल अशी माझी इच्छा आहे.
नक्कीच.
म्हणजे सर्व वर्गासाठी मला काम करण्याचे आहे. व्यापारी वर्गासाठी राजे संभाजी उद्यान याच्यामध्ये मी तिथले जे दुकानदार आहेत, छोटे छोटे दुकानदार, पाणीपुरीवाले, छोटे छोटे ठेलेवाले, त्यांना 2-2 3-3 लाख डिपॉझिट देऊन आणि 3-3 हजार भाडं घेऊन आमची नगरपालिका त्यांच्याकडनं गरिबांकडनं पैसा वसूल करत आहेत, तर तो मी अर्धा करेल आणि 3,000चं भाडं मी 1,000 करेल. म्हणजे मी सर्व गरिबांसाठी काम करेल, मी श्रीमंतासाठी काम नाही करणार. आता जे जे प्रस्थापित लोक याच्यामध्ये आहे, संस्था चालक याच्यामध्ये आलेले आपण पाहतो. आता आजच मी पाहिलं की छाननी जेव्हा झाली तर त्याच्यामध्ये अर्ध्या अधिक तर संस्थाध्यक्ष होते साहेब, सत्तेवाले होते. आणि ह्या ॲक्च्युअली ह्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे.
नक्कीच.
इथे नेत्यांची सुना, नेत्यांची लेकरं, नेत्यांच्या पोरा, नेत्यांचे बायको याच्यामध्ये नको. इथं कार्यकर्त्यांसाठी जिल्हा परिषद, पंचायत समित्या किंवा तुमच्या नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, तर या कार्यकर्त्यांनी त्यांच्या लोकांसाठी कामं करण्यासाठी ह्या निवडणुका आहेत आणि म्हणून कार्यकर्त्यांनी इथे संधी द्यायला हवी. आता माझं तिकीट लावून ज्यांना दिलं ते सुद्धा संस्था अध्यक्ष आहेत आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे माझ्यासारखा उमेदवार इथं नाही आहे. मी प्राध्यापक होते, मी ॲडव्होकेट आता जस्ट या 2025 मध्ये मी ॲडव्होकेट झाले, 3 वर्षाची डिग्री केलेली आहे. म्हणजे अशा अभ्यासपूर्ण नेत्याची माझ्या उमरखेडला गरज आहे.
नक्कीच. एक महिला म्हणून तुम्ही या निवडणुकीला समोर जाताना महिलाच्या विकासासंदर्भात काय तुमचं विजन असेल?
महिलांच्या एक मी सांगताना सांगायचं विसरले की मी जर नगराध्यक्ष झाले तर महिलांच्या नावावर जर घर असेल तर तो त्या घराचा मालमत्ता जो टॅक्स आहे तो मी संपूर्णतः पूर्णतः माफ करून टाकेल आणि तिच्याकडनं टॅक्स वसूल करणार नाही. नळाचं जे बिल आहे ते बिल सुद्धा मी तिच्याकडनं घेणार नाही, ज्या स्त्रीच्या नावावर नळाचं बिल आहे ते घेणार नाही मी. दुसरं गोष्ट की प्रत्येक वार्डमध्ये मी काय करणार आहे की एक सुरक्षा ऑफिस ठेवणार आहे आणि एक सुरक्षा सैनिक तिथं मी ठेवणार आहे. संपूर्ण शहरामध्ये मी 150च्या वरती CCTV कॅमेरे बसवणार आहे आणि त्या म्हणजे गर्दीच्या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवणार आहेत, गेटवरती मी CCTV कॅमेरे बसवणार आहे. म्हणजे स्त्रियांवर होणारे अत्याचार किंवा अत्याचार करू पाहणारे जे लोक आहेत ते कॅमेऱ्याच्या नजरेमध्ये आले पाहिजे आणि माझी स्त्री, माझी अबला, माझी मुलगी ही सुरक्षित राहिली पाहिजे. महाविद्यालयाच्या रस्त्याने सुद्धा मी CCTV कॅमेरे बसवणार आहे आणि तिथे सुद्धा मी गस्ती पथक लावण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे जेणेकरून मी महाविद्यालयामध्ये जेव्हा शिकवत होते तेव्हा मला हा प्रश्न जाणवत होता. त्यासाठी मी स्प्रूस नावाची माझी संघटना स्थापन तिथे केलेली होती आणि त्यामार्फत मी महिलांची, मुलींची काळजी माझ्या कॉलेज महाविद्यालयामध्ये घेत होते. तर ह्या मुलींना जे टॉर्चर करायचे रस्त्यावरची मुलं, तर ते बंद झालं होतं.
नक्कीच. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाशी कधीपासून जुळलेले आहात?
Good question. Actually 1982 मधला माझ्या मिस्टरांचा विजयकुमार चौधरी ह्यांचा साहेबांसोबतचा एक फोटो मला माझ्या त्यांच्या सामानामध्ये सापडला. म्हणजे माझं लग्न 83 मध्ये झालं आणि त्याच्या आधीपासून माझे मिस्टर पवार साहेबांचे कार्यकर्ते होते आणि तेव्हापासनं त्यांना त्यांचे विचार पटायला लागले, ते विचार माझ्याही मनामध्ये जुळायला लागले. आणि 1999 मध्ये जेव्हा राष्ट्रवादी आमची वेगळी झाली तेव्हा माझ्या किनवट माहूर तालुक्यामध्ये माझे मिस्टर हे फाउंडर मेंबर होते. म्हणजे त्यांनी तिथे राष्ट्रवादी स्थापन केली. आम्ही तिथला आमदार घडवला, आम्ही तिथल्या खासदार श्रीमती सूर्यकांताताई पाटील ह्या घडवल्या. एवढंच नाही तर 2004 मध्ये जेव्हा विधानसभेच्या निवडणुका लागल्या, आर्णी दिग्रस मतदारसंघ, त्या आर्णी दिग्रस मतदारसंघामध्ये माझ्या मिस्टरांनी म्हणजे विजयकुमार चौधरी यांनी सुद्धा जागा मागितली, उमेदवारी दाखल केलेली होती.
उमेदवार
आणि परंतु RR तेव्हाचे प्रदेशाध्यक्ष RR Aba Patil यांनी त्यांना रायटिंगमध्ये पत्र दिले की आपण ख्वाजा बेग साहेबांना तिकीट दिलेलं आहे आणि त्यांना आपल्या पक्षाकडनं निवडून आणायचं आहे, तर तुमचा apaksh उमेदवारी अर्ज तुम्ही मागे घ्यावा. आणि त्यांच्या पत्रावर माझ्या भोळ्या नवऱ्याने विश्वास ठेवला आणि उमेदवारी मागे घेतली. आणि खरोखरच त्यावेळेस apaksh म्हणून आत्ताचे जे खासदार आहेत आपल्या दिग्रसचे श्रीमान संजयजी देशमुख, ते apaksh म्हणून निवडून आले.
संजय देशमुख.
आणि हा तेव्हापासून आमचा त्याग आहे. दुसरं, जेव्हा 3 जुलै 2023 मी काल परवा जेव्हा मीटिंग आमच्या सुप्रियाताई, आदरणीय सुप्रियाताई सोबत झाली, तेव्हा त्यांना सांगितले की ताई 3 जुलै 2023 ही या पूर्ण संपूर्ण सभागृहामध्ये एक तर तुम्हाला माहित आहे ती तारीख आणि दुसरी मला माहित आहे. का तर तुमचं घर फोडून तुमचा दादा घराच्या बाहेर गेला म्हणून ती तुम्हाला माहित आहे. आणि मी 3 जुलैला माझी नोकरीचा स्वेच्छानिवृत्ती देऊन, राजीनामा देऊन मी या पक्षामध्ये सक्रिय झाले आणि म्हणून मला माहित आहे. म्हणजे माझी पगाराची चालू ग्रांटेड पगाराची नोकरी सोडून मी पक्षासाठी त्याग करून या पक्षामध्ये आले. आणि आज ऐनवेळी जी व्यक्ती आपल्या पक्षाची सदस्य सुद्धा नव्हती त्या व्यक्तीला जेव्हा उमेदवारी देण्यात आली तेव्हा माझं हृदय केविलवाणं झालं.
एकंदरीत नगराध्यक्ष पदाच्या पार्श्वभूमीवर तुम्ही Umarkhed येथील मतदार जनतेला काय आवाहन करसाल?
मतदार, उमरखेडचा मतदार जागरूक आहे, उमरखेडचा मतदार शहाणा आहे. आणि इथे आजपर्यंत आज जे आपण पाहिलं, मी आज जेव्हा छाननी अर्जांची छाननी झाली तेव्हा 10 उमेदवार निश्चित झाले. एकानेही त्यांचा जाहीरनामा या Umarkhed नगरीसाठी दिलेला नाही. एकाचीही इच्छा उमरखेडसाठी काम करण्यासाठी नाही. हे सगळे बिल्डर तिथं बसलेले आहेत, त्यांना फक्त पैसा पैसा, प्रॉपर्टी आणि सत्ता एवढंच पाहिजे. उमरखेडच्या लोकांची सेवा करण्याची कोणाची इच्छा नाही. माझी मनापासून प्रामाणिक इच्छा आहे उमरखेडच्या लोकांसाठी काम करण्याची आणि म्हणून माझ्या उमरखेडच्या लोकांना विनंती आहे, उमरखेडच्या लोकांवरती माझा विश्वास आहे की ते मला प्रचंड बहुमताने, मी जरी apaksh असले तरी प्रचंड बहुमताने मला निवडून देतील. कारण मला जाणवत आहे, सकाळपासून मला इतके फोन येत आहेत साहेब, संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यामधनं मला फोन येत आहेत आणि ते म्हणतात मी जेव्हा फेसबुकला तुमची नुसती पोस्ट पाहिली, मी apaksh म्हणून उमेदवारी करत आहेत, तेव्हा त्यांना दुःख झालं. मी जिल्हा अध्यक्ष आहे, मी पदाधिकारी आहे, तरी सुद्धा माझं तिकीट जर हे लोक काटू शकत असतील तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांची काय गणना आहे इथे.
आज आपल्यासोबत Umarkhed नगराध्यक्षपदासाठी नामांकन भरलेल्या apaksh उमेदवार प्राध्यापक ॲडव्होकेट naleeni thakare (चौधरी) ह्या होत्या. त्यांनी Umarkhed नगर परिषद अंतर्गत Umarkhed शहराच्या विकासासाठी आपला जाहीरनामा सुद्धा आपल्यासमोर मांडलेला आहे. उमरखेडच्या जनतेने जर त्यांना आशीर्वाद दिला तर येणाऱ्या काळामध्ये Umarkhed शहराचा भरभरून विकास करण्याचं आश्वासन त्यांनी मराठी 9 न्यूजच्या माध्यमातून Umarkhed येथील जनतेला दिलेलं आहे. मॅडम, मराठी 9 न्यूजला वेळ दिल्याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद मराठी 9, तुम्ही सुद्धा मला वेळ दिला त्याबद्दल आपले सुद्धा धन्यवाद.